आणि बघा मम्मी तर काय करतीये, काय करतीये?
खोबरं भाजते मसाल्याला.
होय.
हा जळायला लागतं जळायचं. आणि माझ्या हाताला बघा भाजलंय तेल, उकळलेलं तेल खोबऱ्याचं. आता उकडलेली मकाचे कणसं आम्ही सगळ्यांनी खायला घेतली होती, आप्पांनी, ह्यांनी आणि ताईंनी पण. म्हणजे खायचं चालूच होतं ताईंचं, म्हणजे सगळ्यांचं झालं होतं. त्यात मिठाचं पाणी असतं, तिला भारी लागतं. त्या आपल्या घासा घास घासा घास खात होत्या. आणि आपण काय म्हणलं तुम्हाला,
बाबा म्हणतात काय मशीनी रोट लावल्यावर खाते, किती उशीर झालं.
त्यांचं तेच हसतात, मला माहितच नव्हतं. करते करते थांबा, काय पण म्हणतात, हसतात.
म्हणलं खावा तुम्हीच, नको म्हणलं.
हा ताई खाता खाता उठल्या, हात धुतला इकडे येऊन आणि बसल्या पाणी पित. खावा घ्यावा राहिलेलं काय ऐकता आपणच.
नको म्हणले, पोटात दुखन काय कवर मशीनी रोट लावल्यावर खात बसली म्हणलं.
आपण चहा करायला लावलाय.
काय नाही, एक झाड काढली त्याच्यावर खायला काय चावायला उरकत नाही आपल्याला.
माझं पण तसंच आहे, माझं पण तसंच आहे.
हा.
चल ओले खवळायला साडेपाच वाजून गेला, इस्त्री करायची. हा का ताईने कणीस खायचं ठेवलंय.
हा, आणि मंगळवारी सकाळी दहा वाजता तीनशे रुपयाचे आणा.
हा का खावा ताई तेवढं कणीस.
हॅलो.
आता पावणे सात वाजून गेलात आणि आम्ही चाललोय चलत घरीच.
पावणे सात सात वाजून गेले मग.
पावणे सात वाजल्या होत्या
सात वाजून पाच मिनिटं झालेत.
सव्वा सात वाजले.
इथे उस सात वाजले पाच मिनिटं झाली.
सात वाजता कार्यक्रम चालू होणार होता.
हा आणि आपणचा ह्यांचा फोन येतोय, कुठं आलाय. ह्यांनी वैतागून वैतागून निघून गेलं पुढं होऊन घेऊन आणि आम्ही चाललोय चलत.
आवरानाच आमचं म्हणून.
हा ताईंचं पण राहिलं होतं साडी पिन करायची. मी पण आलं ताईंकडनं, पूजाकडनं साडी पिन केली, दोघीकडनं पण केली. एकीने एक लावली, एकीने एक पिन लावली. पिनच खूपसत नव्हती साडीत. तर आलोय जवळजवळ आता. मगाशी ताई जाऊन आलत्या, ताई नेतात बघा जागेवर. चालू झाला सातला कार्यक्रम चालू व्हायचा होता.
ताई जाऊन आले.
हा ताई जाऊन आल्या. ह्यांच्या गाड्या कशा चालतात डुगू डुगू डुगू. दुर्गाला मी काकाला घेतलं होतं, पण म्हणली मला चालायचंय, उतरली खाली, घरनं चलत आला. मंडईपर्यंत होते काकला. गाड्या वाहत्यात लय. आज बाजार.
रागविक्राली वासुदेवाची सारी. दुर्व्या संग ईर्ष्या धरतोय अंधार ग अंधार.
आतमध्ये कार्यक्रम चालू आहे आणि दुर्गा लय रडते, कारण की तिला आली झोप आता. आणि झोपले की आवाजाने उडते आणि मोठ्या मोठ्याने रडते. या दोन वेळा बाहेर आणली होती ह्याच्या आधी पण, काय आत थोडी पण दम खाय नाही. ओम एकीकडनं दुर्गा एकीकडनं सारखी रडतात. काय करायचं आता? अजून तर लय शिल्लक बाकी आहे. काय करायचं? झोपवायला मांडव तरी झोपत नाही, झोपल्याने करते मग रडते मोठ्याने आवाज आला की.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे सोमवार आणि आज आहे आमची क्षेत्र भेट. तर आम्ही जाणार आहे सातारा भेटला. मला नीट बोलायचे नाही. क्षेत्र भेट का काय म्हणते?
क्षेत्र भेट.
हा तीच आज जाणार आहे. आणि मम्मीने बघा माझं ऍपल दिले. बस येते
धुवून दिलंय. बस आले, बस येत नाही ना.
माझी चप्पल.
पे पे चापे पप्पा येणार होत ना सोडा, बस कस काय आले? बस आले. मुलांना शाळेत लावलं आणि कृष्ण पण शाळेत गेला होता. त्याला वाटलं आज पेपरच आहे, दुखतंय तरी पण शाळेत गेला होता. मग आप्पा म्हणलं हा पेपर देऊ दे, मग त्याला आणताय शाळेतनं. आप्पा आलं तिकडल्या घरी शाळेतनं सोडून मुलांना. आणि मग ह्यांनी सरांना फोन केला, पेपर नव्हता आज, ह्यांनी नीट बघितलं नव्हतं. मग आप्पांनी लगेच आणलं ह्याला.
ह्याला औषधाचा
येता येता हॉस्पिटलला पण नेलं होतं. तुम्ही औषध आणले नुसते ठेवले, त्याला कोणीतरी पाजले का औषध आप्पा?
ठेवली नाही हे.
मी आता घेतलं तिथं औषध ह्याला पाजा.
हे का
हे काय झोपला होता, त्याला म्हणलं उठ औषध पी, थोडं खायला खा आणि झोप म्हणलं.
वाजले का?
काय प्रश्न आलाय कमी एवढा नाही आता.
तो इथं दिलं या,
बघितलं मी, बघितलं म्हणूनच घेतली पाजायला.
इथं दिलंय. हां, आणि अं, काहीतरी खा आणि झोप.
आणि मी पण आता थोडंसं जेवण केलं आणि आले इकडं.
हे काय हे मेडिकलची चिठ्ठी. हं.
शाळेत नाही आता आणलं होतं हॉस्पिटलवरनं.
येता येता नाही त्याला शाळेतनंच आणला माघारी.
ह्यांनी फोन केलता,
पेपर नाहीत आज.
माहिती आहे की मग मला ह्यांनीच फोन केलता की मगाशी.
हा, पेपर नाही.
खा कपडे टाकल्यात निर्म्यात आले इकडं.
मग ही मेडिकलची.
पाजलं कृष्णाला औषध. आता झोपा झोप, परत जेवण कर थोडं. आता तसाच झोपला होता काय न खाता. आणि एक औषध आहे इथं, ह्यात कोमट पाणी करायचं आणि मिसळायचं म्हणलं. आता कोमट पाणी करा आणि मग त्याला औषध पाजा. सगळे संकट पण नको म्हणलं. झोप आता थोडं, तुला देते थोडं पांघरून पातळ काहीतरी. आता मसाला भरायचा आहे आणि मसाला पण करायचा आहे. पूजा आणि भाऊ तिकडं बाहेर कांदा चिरत्यात, तिला काय मसाल्याला हे करायचं नाही, त्याच्यामुळे ह्यांनी म्हणलं आधी मसाला भरू, पॅकिंग करू आणि मग नंतर भाजायला घेऊ. तर चला मसाला घेतो भरून, ह्याला औषध एवढं पाजते पाणी कोमट करून मिसळून.
तर बघा मी आत्ताच आले आहे ट्रिपवरून आणि मगाशीच आले, म्हणजे मगाच्या धरणं दोन मिनिट बसली. आणि बघा मम्मी तर काय करतीये, काय करतीये?
खोबरं भाजते मसाल्याला.
होय
आ जळायला लागतं जळायचं.
हम्म.
गळ्यातलं मंगळसूत्र पण तापलं, इथपर्यंत उब लागते हो, चटका बसतात ह्याचं पण. राजू आली.
आणि आज मी बुडवली ट्युशन.
आता घरचं सामान भाजलं आणि हे तर मिरच्या भाजाय आणल्या, तर तोपर्यंत ताईंनी इकडं चूल पण पेटवून ठेवली आहे. भाजतात आता. यायचं का महागारी? हाय. मिरच्या भाजाय घेतल्यात आणि वातावरण कसलं झालंय बघा, आभाळ तर एवढं भरून आलंय ना, असं वाटतंय पावसाची. सकाळी पण झिमझिम येत होती, आता पण गॅरंटी नाही पावसाची बघा. मिरच्या भाजायचं चालू होतं, दोन तीन घाणं भाजलं की पाऊस यायला लागला. बळच शेवटचा घाणा भाजला मिरच्याचा, आता तर जास्तच वाढायला लागला. कशा मिरच्या भाजून व्हायचं? हा चुल तर तिकडं चालूच आहे बघा. हा सामान पण दिलं ना कुटायला. आज लवकर आणलं होतं, पाऊसच लवकर आला. मिरच्या भाजताना पाऊस येत होता. दोन घाणं झालं ना मिरच्याचं भाजून, लगेच पाऊस यायचा आणि लगेच जायचा. आम्ही पाटी वरती धरू धरू, कढईच्या वरती पाटी धरू धरू मिरच्या भाजल्या बघा. आणि आता मिरच्या भाजून झाल्यात आणि भाजून असं कुटाय दिल्या होत्या. सामान पण लगेच घेऊन गेलो होतो. ह्यांनी माघारी आलं आणि सामान घेऊन आलं, म्हणून इकडं कुटाय चालू केलं, तिकडं मिरच्या भाजू तर नेम्या नेम्या दिला भाजून भाजून. आणि इकडं आत्यांनी घरी तोपर्यंत कांदा पण भाजलाय बघा. आणि आता कुटायचं पण होत आलंय, थोडंच राहिलंय. आम्ही जाऊस तर आता कुटुंब पण होईना. आम्ही आलोय घरी, ह्यांनी म्हणलं चल तू पण दुर्गाला येताय आता घेऊन. आणि लसूण आणि कांदा नेण्यासाठी आलोय बघा. तिथं जास्त हा एवढ्या मिरच्या होत्या कुटून आणि मिसळायचं परत. एवढं हे झालं की एक तास लागन अजून. हा
बापे.
राहू द्या त्याच्यावर. आणि मला घरी जाऊन कपडे धुवायच्यात. आणि ह्यांनी म्हणतात मसाला आणला की लगेच पॅकिंगला बसायचं. सकाळी पण पॅकिंग केला, सकाळपासून कामच चालू आहे. आणि माझ्या हाताला बघा भाजलंय तेल, उकळलेलं तेल खोबऱ्याचं. खोबरं काढताना हे झालं या. लय अजून आग होती, दोन तास झालं तेल भाजलंय, अजून आग होती. चटणी टाकल्यासारखी हळूहळू होते हाताचे नाकाचे त्या. हे काय अंगठ्याला इथंच खोबरं भाजताना खोबरं भाजलं, हळकुंड भाजलं, ते जिरी मोहरी भाजली, मग धन भाजलं ताईंनी. म्हणलं देवी भाजते, दमच निघत नव्हता. असे आगीचं भडकं कसं उठतात तसंच अजून पण होतंय. होय ओम, तुला शाळेत कोण आलत न्यायला?
पप्पा.
पप्पा मग कडं होत डंक्यावर.
नाही आलो होतं पप्पा.
मग कशा आलत त्या टायमाला आलत का शाळेत पप्पा मग?
हा.
आणि मी गाडी विचारलं ओमला नाही कोण गेलाय, तर पप्पा म्हणलं आता पाच वाजत आल्या. आणि मी म्हणते ओम शाळेतच असन अजून. मी मोबाईल मध्ये घड्याळच बघितलं नव्हतं. पप्पा म्हणलं आणलं असेल की कोणतरी.
माझा.
पप्पाच्या ध्यानात नाही पप्पाने तुला आणलंय म्हणून. हाय <laughs> इकडं बघ. हा आता संध्याकाळच्या पावणे अकरा वाजल्यात आणि ह्यांनी आता एवढ्यात मसाला देऊन आल्यात बघा तिकडं. आणि साडे दहा वाजता तिथनं हाणलं होतं. ती गाडी थांबली होती मसाल्याची. ती संध्याकाळनं गाडी जाते ना मसाल्याचं सामान घेऊन. मसाला कुठून आला की घरात पाऊल टाकते तोवरच ह्यांनी मसाला वाटायला लावला टपामध्ये आणि लगेच भरायला लावला, पॅकिंग केला. मला उचक्या का लागतात काय माहिती, लय उचक्या लागतात. मला तर झोप लागली. आणि माझा मोबाईल आता पावणे अकरा वाजता घावलाय. आल्यापासून मोबाईल शोधते, मोबाईल घावत नव्हता. कांदा लसूण नेताना डंक्यावर नेताना दुर्गा रडत होती म्हणून तिला मोबाईल देऊन गेलते. आप्पांनी ठेवला होता वर तिकडं कडापावर. मिस कॉल दिलं होतं तर आवाज सायलंट होता, फोन वाजत नव्हता. ह्यांनी हुडकून काढला, त्यांना माहिती सिस्टीम बघा. मग त्यातनं घावला मोबाईल. ह्यांनी म्हणलं नको काळजी करू, घरातच आहे मोबाईल, कुठं नाही जात, घरातच होता बघा मोबाईल. आणि चला जायचंय आता घरी. कसे बघतात मोबाईल इकडं झोपून. मालिका दुर्गा माव झोपली. सगळं झाडून हे काढलं, पसारा पण आवरला, सगळं नीटनाटकं ठेवून घेतलंय बघा इकडं. सगळा कचरा झाला होता तिथपर्यंत मसाला भरला, आवरलं सगळं. आता साडेबारा वाजून गेला, जवळजवळ पावणे एक वाजत आले. आणि आताशी माझे कपडे धुवून झालेत बघा. आणि आता अंतराचं बाहेर कुठं टाकायचं म्हणून छोटे छोटे कपडे इथं घरात टाकलात हॉलमध्ये फॅन खाली, बाकीचे बाथरूममध्ये. डान्स करते राधू सकाळच्या पारी, डान्स करते.
हम्म? हा.
तर राधू चालली शाळेमध्ये, तिचं आवरलंय आणि अजून काय बस आली नाही.
बसच नाही आली.
साडेसहा वाजून गेल्यात. आणि आता बस येते आहे का नाही ग राधू?
उशिरा येते तेव्हा पण नाही, काल पण
कधी कधी उशिरा येते, पावणे सातला येते कधी कधी.
काल ट्रिप होती तरी आणली.
हा इकडं बघ, आज क्लिपाला छान छान लावल्यात बघ वरती. गंध लाव की छोटा, म्हणजे अजून छान दिसत.
चोवीस ऑगस्ट
झालंय राधूचं. आणि दुर्गा माझी कशी झोपली आहे.
चोवीस ऑगस्ट
उद्या सुट्टी,
दोन दिवस झालं.
आज उपवास, हरतालिकाचा उपवास.
बस आली.
उद्याच्या इथं गणपती बसतो. सगळं नीटनाटकं करून घेतलंय, ते माती ओढून लांबपर्यंत केलंय बघा. माझी तर झोपच नाही झाली, रात्री एक वाजले झोपायला. आता ला डोळं माझं लाल जरीत झालं, झोपा वाटतंय. राधू ओम तिकडल्या घरीच आहे, त्याला आणून अजून त्याचं आवरायचं. राधूला डबा करून दिला, बाकीचं तसंच ठेवलंय. आंघोळी झाली आणि आता इथं देवपूजा करून घेतली, बराच वेळ झाला. आणि आज आहे हरतालिकेचा उपवास आणि आज उपवास सगळेजण धरतात, त्यासाठी मी इथं पूजा पण मांडली. पूजा मांडाय उशीर झाला. पहिल्यांदा देवपूजा केली, स्वयंपाकही केला, भांडेही घासले आणि इथं पिंड पण काढली वाळूची, एकदम छोटी काढली, दारातली वाळू चाळून घेतली, लय मोठे मोठे होते म्हणून छोटीच पिंड काढली आणि रांगोळी काढली, त्याच्यावरती हळदी कुंकू पण वाहिले.